नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
सुदर्शन आय हॉस्पिटलचे परमपूज्य सिद्धयोगी अमरेश्वर महाराजांच्या हस्ते उद्घाटन. शासन रुग्णसेवेसाठी विविध योजना राबवित असून त्या योजनांचा प्रभावी अंमल सुदर्शन आय हॉस्पिटलने करावी. आधुनिक स्वरूपाच्या सेवेद्वारे जिल्हा व परिसरातील रुग्णांना दर्जेदार सुविधा द्याव्यात, अशी अपेक्षा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांनी व्यक्त केली आहे. सिव्हिल हॉस्पिटलजवळील गणेशनगर चौथ्या गल्लीत या हॉस्पिटलचे स्थलांतर झाले असून आता तिथे एकाच छताखाली सर्व नेत्रोपचाराची सोय झाली आहे. प्रारंभी परमपूज्य सिद्धयोगी अमरेश्वर महाराज यांच्या हस्ते हॉस्पिटलचे उद्घाटन झाले. वैद्यकीय उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, सर्वोच्च सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विठ्ठल चव्हाण, ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका नंदिनी घाणेकर आदी उपस्थित होते. दिवसभरात खासदार विशाल पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, आमदार सुमनताई पाटील, काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेश पाटील, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, शेकाप युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख, कर्मवीर पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्यासह सामाजिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी देऊन सदिच्छा व्यक्त केली. सर्वांचे स्वागत डॉक्टर सुरेश वाघ, डॉक्टर रामदास हजा Hazare, doctor Shivaji Pandhare, doctor R B Odeyar, doctor Nandita Odeyar, doctor Sachin Shah, doctor Manisha Wagh यांनी केले. दरम्यान गेल्या बारा वर्षापासून सुदर्शन आय हॉस्पिटलच्या माध्यमातून हजारो रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया केल्या असून या पुढील काळातही रुग्णांना दृष्टी देण्याच्या दृष्टिकोनातून अथकपणे काम काम करत राहण्याचा मानस सुदर्शन आय हॉस्पिटलचे प्रमुख सुरेश वाघ यांनी व्यक्त केला आहे.
नेत्रसेवेतील विश्वसनीय नाव सुदर्शन आय हॉस्पिटल. बारा वर्षापूर्वी डॉक्टर आर बी वडियार व डॉक्टर सचिन शाह सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापना केली. इथे मोतीबिंदू, काचबिंदू, चष्मा नंबर कमी करणे, तिरळेपणा इत्यादी आजारावर तसेच मधुमेहामुळे होणारे नेत्रपटल विकार यावर प्रभावी उपचार केले जातात. शिवाय महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत योजनेअंतर्गत सर्व रेशन धारकांना सर्व रेशन कार्ड धारकांना डोळ्यांचे उपचार केले जातात. श्रीकृष्ण गीता चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत शहरी व ग्रामीण भागातील रुग्णांचे नेत्र तपासणी व मोफत उपचार केले जातात. गेल्या बारा वर्षापासून हजारो रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया व उपचार केलेले आहेत. आता नवीन व सुसज्ज वास्तूमध्ये यापुढेही अशीच अविरतपणे सेवा देण्याचा आमचा मानस आहे.